मुंबई महानगरपालिका महापौर पदासाठी आरक्षण सोडत जाहीर झाली आणि यानंतर पुढील प्रक्रिया नेमकं केव्हा होणार, कधी पार पडणार महापौर पदासाठी निवडणूक, असे प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. आणि याच दरम्यान आता पीठासीन अधिकारी हा महापौर निवडीच्या वेळेस महत्त्वपूर्ण जो आहे घटक मानला जातो आणि याच मुद्द्यावर आता राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण शासकीय आदेश म्हणजेच जी आर काढून एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता पीठासीन अधिकाऱ्याचा सहभाग हा महापौर निवडीमध्ये नेमका कसा असतो, अधिसूचना नेमकी काय करण्यात आलेली आहे किंवा जी आर मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतायत लोकमत मुंबई. एकंदरीत मुंबई महापौर पदाची निवडणूक प्रक्रिया या संदर्भात अनेक सवाल उपस्थित होताना दिसत असतानाच गटनेते पदासंदर्भात अद्यापही महायुतीकडून कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाहीये आणि यासह कोकण भवनमध्ये जी नोंदणी करण्यात येते ती देखील अद्यापही भाजप असेल किंवा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना यांच्यापैकी करण्यात आलेली नाहीये, त्यांची गटनोंदणी असेल. मात्र राज्य सरकारने काढलेला हा परिपत्रक आहे किंवा शासकीय आदेश आहे तो शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील त्यांची राजकीय नाकेबंदी करणारा ठरतोय. कारण की पीठासीन अधिकाऱ्यासंदर्भातील हा निर्णय असल्यामुळे जास्त काळ मुंबई महानगरपालिकेचं सदस्यत्व अर्थातच नगरसेवक पदावर असलेल्या व्यक्तीकडे पीठासीन अधिकाऱ्याचा जो अधिकार आहे आपण म्हणू शकतो तो जात असतो आणि यानुसार श्रद्धा जाधव या पीठासीन अधिकारी म्हणून समोर येऊ शकतात. सध्या श्रद्धा जाधव या विद्यमान नगरसेविका आहे, ठाकरे यांच्याकडून त्या निवडून आलेल्या आहेत. मात्र महापौर निवडणुकीच्या वेळेस जेव्हा महापौर पदाची घोषणा होत असते ते सर्व अधिकार किंवा जे संपूर्ण जी निवडणूक आहे ती पीठासीन अधिकाऱ्यांच्या अंतर्गतच होत असते आणि जर श्रद्धा जाधव या पदावर असतील तर कुठेतरी गडबड गोंधळ होण्याची दाट शक्यता होती. यासह या निवडणूक प्रक्रियेमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये जर ठाकरेंचा सहभाग असेल तर कुठेतरी याचा राजकीय तोटा जो आहे तो राज्य सरकारला किंबहुना महायुतीला देखील होऊ शकतो आणि याच अनुषंगाने राज्य सरकारने पीठासीन अधिकाऱ्यांसंदर्भात घेतलेला हा निर्णय अतिशय महत्त्वपूर्ण ठरतो. आता पीठासीन अधिकारी याची महत्त्वाची भूमिका नेमकी काय असते किंवा कशा प्रकारे जी आहे हे कामकाज चालतं याबद्दल देखील आपण जाणून घेणार आहोत. यासह हा नियम का बदलण्यात आला हे देखील ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. पीठासीन अधिकाऱ्याचं कामकाज कोण पाहणार यावरही नजर टाकूया. आतापर्यंत जेव्हा नवे सभागृह अस्तित्वात येत असे, नवीन महापौराची निवड होत असते तेव्हा कामकाज हे पीठासीन अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली होत असतं. परंतु मागील पालिका सभागृहाचा कार्यकाळ संपून आता जवळपास तीन वर्षे होत आली आहे. त्यामुळे मावळते महापौर ही संकल्पना मुळीच निघाली. साहजिकच जुन्या नियमानुसार ज्येष्ठ नगरसेवक पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहू शकतो.
जुन्या नियमानुसार उद्धव सेनेच्या ज्येष्ठ नगरसेविका श्रद्धा जाधव यांना पीठासीन अधिकारी म्हणून कामकाज पाहण्याचा अधिकार होता. हा अधिकार काढून तो आता प्रधान सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याला देण्यात आलाय. एकंदरीतच राज्य सरकारने जो नवीन जी आर काढलाय त्यानुसार आता श्रद्धा जाधव या काही पीठासीन अधिकारी होऊ शकत नाही. मग पीठासीन अधिकारी नेमकं कोण होणार? तर आपण पाहिलं तर शासकीय कामकाज पाहणारे I A S दर्जाचा व्यक्तीच हा पीठासीन अधिकारी होऊ शकतो आणि त्यानुसार नवीन जी आहे निवड यासाठी करण्यात आलेली आहे आणि मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त असणारे भूषण गगराणी यांच्यावर ही नवीन जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. आता हा संपूर्ण घाट घालण्यामागचं नेमकं कारण काय किंवा पीठासीन अधिकारी जर बदलला तर यामुळे नेमकं काय घडू शकतो किंवा जर तो ठाकरेंच्या शिवसेनेचा असेल तर नेमकं काय गोंधळ होऊ शकतो किंवा हा निर्णय का घेण्यात आला असे प्रश्न तरी सध्याच्या घडीला अनुत्तरित असताना यामध्ये महत्त्वाचा राजकीय पेच देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. ते म्हणजे असं की महापौर पदाची जेव्हा निवडणूक प्रक्रिया पार पडते तेव्हा हेड काउंटिंग हे होत असतं आणि त्यावेळेस जो निवडणुकीसाठी उभा असलेला नगरसेवक असेल, सदस्य असेल, त्यावेळेस त्याच्या बाजूने किती मतदान पडलेलं आहे किंवा किती मतदान झालेलं आहे, नाही झालंय याची संपूर्ण रेकॉर्डिंग होत असते आणि ते संपूर्ण रेकॉर्डिंग पाहिल्यानंतर एकंदरीतच पीठासीन अधिकारी नवीन महापौराची घोषणा करतो. आणि यावेळेस जर ठाकरेंच्या शिवसेनेचा पदाधिकारी त्या ठिकाणी असेल किंवा नगरसेवक त्या ठिकाणी असेल तर कुठेतरी गोंधळ होऊ शकतो आणि त्यामुळे या संपूर्ण प्रक्रियेपासूनच आता ठाकरे सेना यांना दूर ठेवण्यात आलेला आहे, कुठेतरी नाकेबंदी त्यांची करण्यात आलेली आहे आणि यामुळेच हा नवीन जी आर हा महायुतीच्या बाजूने जितकं एकंदरीत आपण पाहिलं तर सकारात्मक दिसून येतोय तितकंच आपण पाहिलं तर दुसरीकडे ठाकरेंसाठी ही कुठेतरी कमकुवत बाजू ठरू शकते. आणि आता महापौर पदाच्या निवडणुकीवेळी कशा प्रकारे या मुद्द्यावर ठाकरेंकडून आक्षेप घेतला जातो का किंवा कशा प्रकारे यावर भाष्य केलं जातं हे पाहणं महत्त्वाचं असेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.